कृष्णा आंधळे सध्या जिवंत नाही किंवा कृष्णा आंधळेची हत्या झालेली आहे असंच मला वाटतंय. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रिसर्च करून आपण हे व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली. क्रूरतेचे एक परिसीमाच गाठले होते आणि त्याच्यामधील आरोपीसुद्धा लवकर सापडत नव्हते किंवा पोलीस प्रशासनातील काही व्यक्ती यांचं त्या ठिकाणी मिलीभगत त्या आरोपींसोबत होते आणि त्यामुळं अगदी चार्जशीटसुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनामध्ये दाखल करण्यात आली नव्हती. परंतु समाजाचा जसा दबाव वाढत गेला तसतसं त्या ठिकाणी चार्जशीट दाखल झाली, एफ आय आर दाखल झाली आणि हळूहळू तपास पुढं वाढत गेला आणि तपासामधील आरोपींना अटक झाली आणि सध्या त्यांच्यावरती कोर्टामध्ये खटला सुरू आहे. परंतु याच्यामधील एक आरोपी कृष्णा आंधळे अजून देखील सापडलेला नाही आहे. पाच महिने उलटले तरी हा आरोपी सापडायला तयार नाही आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या पहलगाममधील हल्ल्यामध्ये जे जे कोणी आरोपी नराधम होते त्यांनी अठ्ठावीस जणांची त्या ठिकाणी हत्या केली, जीव घेतला. त्या हत्यारातील आरोपी हे घनदाट अशा डोंगर रांगामध्ये लपून बसलेले होते. अगदी दहा दहा वीस वीस किलोमीटर आतमध्ये कोणालाही दिसणार नाही अशा भाबड्या अपेक्षेनं ते आतमध्ये लपून बसले होते. परंतु तिथपर्यंत सुद्धा दुर्बिणीने व्हिडिओ कॅप्चर करण्याचं काम आपल्या टेक्नॉलॉजीनं केलेलं आहे. अशा पद्धतीनं दूरमधील दूर आरोपींचा शोध घेणारी यंत्रणा आपल्याकडे असताना देखील कृष्णा आंधळे का सापडत नाहीये हा खरा सध्या प्रश्न आहे. वेगवेगळ्या नवनवीन बातम्या सध्या येत आहेत. त्या बातम्यामुळं संतोष देशमुख प्रकरण मागे मागे जात आहे आणि या संवेदनशील प्रकरणाला दाबण्यास तर प्रयत्न होत नाही ना, असा सुद्धा प्रश्न सध्या निर्माण होत असताना दिसतोय. त्याचबरोबर कृष्णा आंधळे इतका दिवस कसा काय सापडू शकत नाही? कृष्णा आंधळेबद्दल अनेक जण लोक पाठपुरावा देखील करत होते. नाशिकमध्ये सुद्धा दिसल्याचं अनेकांनी विश्वासी पद्धतीनं सांगितलं, परंतु त्यानंतरही त्या तपासाचं काय झालं हे सुद्धा कळण्यास कोणताही मार्ग नाही आहे. त्यामुळं कृष्णा आंधळे एकतर ह्या जगामध्ये नाही आहे किंवा असेल तर येथील राजकीय दबाव प्रचंड आहे आणि त्यामुळेच त्याला लपवण्यात आलेलं आहे. अशा दोनच सध्या प्रोबॅबिलिटीज सध्या दिसत आहेत. त्याच्यामधील पहिली प्रोबॅबिलिटी अशी की कृष्णा आंधळे जगामध्ये नाही. चला, पोलीस प्रशासनामधील काही सर्वच अधिकारी असे नसतात, बहुसंख्य अधिकारी प्रामाणिक आहेत. दहा टक्केच प्रत्येक क्षेत्रामध्ये काही बट्टा लावणारे असतात आणि त्यामुळे कृष्णा आंधळे जर का इथं नसेल तरच खऱ्या अर्थानं तो तपास यंत्रणेला दिसला नसेल किंवा सापडला नसेल.
परंतु दुसऱ्या बाजूला जर का आपण विचार केला तर संतोष अण्णांच्या हत्या प्रकरणामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचा प्रचंड सहकार्य या आरोपींना होतं. खंडणी गोळा प्रकरण असेल, अवैध धंदे असतील, यामध्ये पोलीस प्रशासनातील सुद्धा काही जणांची त्या ठिकाणी पार्टनरशिप होत्या. असं मी नाही तर अनेक न्यूज माध्यमांच्या माध्यमातून किंवा अनेक नेत्यांनी, समाज सुधारकांनी, त्या ठिकाणच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं पोलीस प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी डोळेझाक करतंय का? इत्यादी अत्याधुनिक तंत्रज्ञान असताना, अत्याधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग असताना कृष्णा आंधळे पाच पाच महिने सापडत कसा नाही हा सुद्धा प्रश्न आहे. त्याचबरोबर पुण्यामधील एक महिला बीडमधील मस्साजोगला येते आणि संतोष अण्णांच्या अंगणामध्ये येऊन म्हणते की कृष्णा आंधळे माझ्या घरात लपून बसलेला आहे. या सर्व गोष्टींचं त्या ठिकाणी पाठपुरावा का होत नाही? या गोष्टींचा शोध का घेतला जात नाही? याच्या मागं राजकीय दबाव आहे का? संतोष अण्णांचं प्रकरण सध्या हळूहळू मागं जात असताना हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न होतोय का? हे प्रकरण दाबण्यासाठी अनेक राजकीय शक्ती ताकद पणाला लागलेत का? असा सुद्धा संशय तुम्हा आम्हाला येत आहे. संतोष अण्णांची निरपराध माणसाची हत्या केली, एक लढवय्या प्रामाणिक गोरगरिबांसाठी लढणारा सच्चा कार्यकर्ता मारून टाकला. गरिबाच्या घरातली अशा पद्धतीनं अनेक हत्या झालेल्या असताना सुद्धा त्या हत्येतील हत्यारांचा शोध ताडतपडीनं किंवा अत्याधुनिक टेक्नॉलॉजीनं का घेतला जात नाही? एकतर हा आरोपींचा जो दुवा आहे, सर्व पुरावे गोळा होण्याच्या अगोदरच ते निकळले पाहिजेत, एक कडी निकळली पाहिजे, म्हणूनच हत्या वगैरे करण्यात आली का असा सुद्धा संशय येतो. कारण अंजली दमानी यांनी सुद्धा दावा केला होता की आरोपींना मारून टाकण्यात आलेला आहे, परंतु त्यातील आरोपी काही गावले आणि त्यामुळे तो दावा त्या ठिकाणी मागं पडला. परंतु कृष्णा आंधळे यांच्याबद्दल संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा संशय व्यक्त केलेला होता. त्यामुळं कृष्णा आंधळेचा घातपात झालेला आहे का? राजकीय ज्यांनी ही घटना घडणं घडण्यास भाग पाडली, संतोष अण्णाची हत्या घडण्यास भाग पाडली, त्यांनीच पुरावा नष्ट करण्यासाठी स कृष्णा आंधळेचा घात केला असावा का, असं सुद्धा संशय सध्या येत आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.